नमस्कार माझे सगळेच कुटुंब्याचे एकूण एक सदस्य जे आहेत मोठ्या संख्येत उभे आहे तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात पहिले माझा नमस्कार आज आपल्या लाडक्या आदरणीय वयसे पाटील साहेबांच्या महाविजय निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित सगळेच महायुतीचे पदाधिकारी त्यांच्यावर जीवापार प्रेम करणारे आंबेगाव शिरूडची सगळीच जनता जितक्या मोठ्या संख्ये तिथे उपस्थित आहे तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार आणि आजच्या सभेत मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आदरणीय वयस पाटील साहेबांवर या जनतेनी गेली पस्तीस वर्ष भर भरून प्रेम केलंय शिरूरच्या भागातल्या जनतेनी गेल्या पंधरा वर्षांपासनं साहेबांवर खूप विश्वास दाखवलाय खूप प्रेम आहे आपल्या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये महिलांसाठी आणि आरोग्यासाठी साहेबांनी खूप काही परिश्रम घेतले आहे मंचरचे जे आपलं उपजिल्हा रुग्णालय आहे तिकडे मोफत औषध उपचार मिळतो महिलांची मोफत मध्ये डिलिव्हरी होते आणि आपला जो हा मंचरचा उपजिल्हा रुग्णालय हा एकमेव उपजिल्हा रुग्णालय आहे जिथे सी टी स्कॅन मोफत मध्ये होतात अख्ख्या महाराष्ट्रातली जनता आपल्या मनसरमध्ये याच्या सोय सुविधा घ्यायला येतात आता तांबडे शंभर बेड हॉस्पिटल येत आहे आणि त्यानंतर आपलं जे हे उपजिल्हा रुग्णालय हे फक्त आणि फक्त महिलांसाठी आरक्षित होणार आहे तसच तळेगर ग्रामीण रुग्णालय असेल किंवा घोडेगाव ग्रामीण रुग्णालय असेल किंवा पाटण ग्रामीण रुग्णालय असेल मलठ ग्रामीण रुग्णालय असेल हे सगळे साहेबांच्या प्रयत्नात नाही ते उभे राहिलेले आहे गावागावांमध्ये आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या आईच्या आई नावाने अनुसया महिला उन्नती केंद्र नावाची संस्था दोन हजार आठ सालीपासून उघडली आहे आणि ती विविध निराधार महिलांना विधवा आणि परितक्त महिलांना राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या योजना पुरवण्याचं काम करते आजपर्यंत हजारो अशा महिलांना आपल्या मतदारसंघातल्या याचा लाभ मिळाला आहे हे, हे सगळं करत असताना आपण कुठल्याच प्रकारची त्यांच्याकडनं फी घेत नाही शासकीय फी सोडून एकदम मोफत आपल्या निराधार आणि गरजू महिला भगिनींसाठी अनुसया महिला उन्नती केंद्र काम करत आहे याच्या जात नाही बघितल्या जात पात नाही बघितल्या जात धर्म नाही बघितल्या जात आणि पक्ष नाही बघितल्या जात जी जी महिला पात्र असेल जी जी महिला निराधार असेल तिच्या सगळ्या सगळ्या अशा महिलांना इथे मदतीचा हात भेटतो मागच्या वर्षी आदरणीय पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने युवती काँग्रेसने ठरवलं की आपण किमान चार हजार अशा महिलांना या योजनांचा लाभ आणून द्यायचा मागच्या वर्षी आदरणीय साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चार हजार पाचशे अशा निराधार महिलांना वेगवेगळ्या राज्य शासन आणि केंद्र शासनाचे योजनांचे लाभ मिळालेले आहे आणि आमचा हाच प्रयत्न राहणार आहे की सगळ्यात शेवटच्या महिलांपर्यंत सुद्धा आम्ही पोचायचा प्रयत्न करणार आहे महिलांसाठी यांच्या येण्या आपल्या येत्या पाच वर्षांमध्ये साहेबांनी सांगितलंय त्यांच्या भाष्यामध्ये की प्रत्येक गावामध्ये महिलांना त्यांच्या हक्काची जागा बस भेटावी बसायला म्हणून त्यांच्यासाठी प्रत्येक गावामध्ये एक अस्मिता भवन होणार आहे कारण पुरुष मंडळींना जसं चौक असतो किंवा गावातली कुठली जागा असते हक्कानी बसायला तशीच आमच्या महिलांना सुद्धा त्यांच्या हक्काचा एक विरुंगणा असला पाहिजे आणि म्हणूनच हा विचार करत साहेबांनी प्रत्येक महिलेसाठी प्रत्येक गावामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये एक अस्मिता भवन इकडे त्याचं बनवण्याचा निर्णय घेतला आहे आदिवासी भागात जर आपण बघितलं तर आपल्या साहेबांनी सगळ्या समाजांना सहभागी करून घेतला आहे आपल्या तालुक्याच्या विकासामध्ये मतदारसंघाच्या विकासामध्ये आणि सगळ्या समाजाची उन्नती करायचा सा हाच साहेबांचा सा ध्येय राहिला आहे त्याप्रमाणे आदिवासी भागातले जे शेतकरी आहे त्यांच्या जीवनात एक उंचावणं आणण्यासाठी आणि त्यांच्या पोट पाण्याच्या प्रश्नासाठी त्यांनी स्थलांतर होऊ नये म्हणून त्यांनी पडकाई योजना राबवली आपल्या अख्ख्या महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा कोणी अशी योजना राबवली ज्याच्या मार्फत आदिवासी शेतकरी स्वतःच्या शेतात राबवून त्यांच्या जमिनींमध्ये सुधारणा करून त्याला फ्लॅट करून तिकडे शेतीसाठी ती उपयोगी करतात आणि त्या कामाचे पैसे त्यांना राज्य राज्य शासन देत या योजनेसाठी साहेबांनी बारा कोटीचा सा निधी मंजूर करून आणला आणि आज आपल्याकडे पाच हजार एकर ची जमीन नव्याने शेतीसाठी तयार झाली आहे फक्त आपल्या आदिवासी बांधवांसाठी अशा प्रकारची योजना आपल्या राज्यांनी पहिल्यांदा पाहिली आणि ते सुद्धा साहेबाच्या कल्पनातनं ती इथे आलेली आहे औधोनुक शेती औधुनिक शेती करण्यासाठी आपल्या साहेबांची दूरदृष्टी बघा आदिवासी भागामध्ये जसं वाई आणि महाबळेश्वरचं वातावरण आहे तसंच आपल्या आदिवासी भागामध्ये मावळामध्ये वातावरण आहे आहुपेच्या खोरात स्ट्रॉबेरीची शेती करण्यासाठी सुद्धा साहेबांनी आपल्या शेतकऱ्यांना एक प्रशिक्षण दिलं आणि जेव्हा आपल्याला समजलं की त्याच्यात आपल्याला यश मिळायला लागलं तर त्यांनी शासनाकडनं सव्वा कोटीचा निधी त्यासाठी मंजूर करून आणला आणि ही लागवड योजना आता जोमानी काम करायला लागलेली आहे जून दोन हजार वीस मध्ये निसर्गवादळामुळे हिड्याचं हिड्याच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तेव्हा आपल्या आदिवासी शेतकऱ्यांनी साहेबांकडे मागणी के केली होती की त्यांना या नुकसानाची भरपाई मिळो पण या पिकाची नुकसान भरपाई शासनाकडं भेटत नाही म्हणून आदरणीय वळसेपाटी साहेबांनी आणि आदरणीय अडरराव आदर दादांनी एक स्पेशल केस टाकून राज्य शासनाकडून पंधरा कोटीचा निधी मंजूर करून आणला आणि आपल्या आदिवासी शेतकऱ्यांसाठी महसूल विभागाने त्यांच्या मार्फत डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये हा पैसा भरून दिला शिक्षण क्षेत्रामध्ये जी आपल्या तालुक्यात झालेली क्रांती आहे त्याबद्दल मला तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही आहे ती महाराष्ट्राच्या कान्या कोकण्यापर्यंत पोहोचलेली आहे अवसरीमध्ये गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक असेल घोडेगावमध्ये आय टी आय असेल आदिवासी समाजासाठी पाच आश्रम शाळा असतील आणि घोडेगावमधली आदिवासी मुलांसाठी इंग्रजी माध्यमाची सी बी शाळा निवासशाळा आहे जी याच्यातली सहावी शाळा आहे आणि अतिशय उत्कृष्ट दर्गे दर्जेची ही शाळा आहे प्रत्येकाने ते बघितली पाहिजे ती बघितल्यावर कोणाला वाटणार नाही की ही शाळा आणि हे हॉस्टेल एका ग्रामीण भागात आहे मागासवर्गीय समाजासाठी पेठमध्ये सुद्धा त्यांनी सुरू केली दोन हजार चार साली तालुक्यातली सगळ्यात पहिली इंग्रजी माध्यमाची सी बी एस सी शाळा एन सी आय टीच्या मार्फत नालंदा स्कूल त्यांनी उभी केली पारगावमध्ये सी बी एस सी शाळा ज्युनियर आणि सिनियर कॉलेज आणि लवकरच साहेब आपल्या तालुक्यामध्ये एक मेडिकल कॉलेज सुद्धा आणणार आहे युवक आणि युवतींसाठी त्यांच्या कला गुणाला वाव देण्यासाठी त्यांच्या हक्काचा एक मंच उभा केला तो म्हणजे आपला भीमाशंकर करंडक आणि तसेच आपले तरुण खेळाडूंसाठी राष्ट्रीय पातळीवरती आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांना तयारी करायसाठी मनसरमध्ये क्रीडा संकुल सुद्धा उभारलं जिथे जिम आहे रनिंग ट्रॅक आहे स्विमिंग पूल आहे आणि सगळ्या त्या सुविधा आहे ज्या पोलीस भरतीसाठी सुद्धा तयारी करणारे युवक आणि युवती त्याचा वापर करतात शिरूरमध्ये रस्त्यांचं एक मोठं जाळं निर्माण केलं बेळघोड आणि कुकडी नदीवरती पूल केले केंदूर करंदी परिसरात अकरा केटीवेअर त्यांनी तेव्हा बांधले जेव्हा शिरूरची बेचाळीस गावं आपल्या मतदारसंघात पण नव्हती आणि आता त्याचा आकडा झाला आहे बावीस बावीस केटीवेअर शिक्रापूरपर्यंत आपल्या शिरूरच्या बेचाळीस गावांमध्ये साहेबांच्या मार्फत झालेले आहेत कवठेमध्ये एकशे बत्तीस केवीचं सबस्टेशन तर मध्ये तेहतीस केवीचं सबस्टेशन हे सुद्धा साहेबांनी मंजूर हे सुद्धा साहेबांनी उभारलेलं आहे आता एक नवीन रस्ता मंजूर झालेला आहे जॉसरी फाट्यापासून पारगाव शिंगवे जामूत पिंपरखेड टाकळी हाजी ते शिक्रापूर जाणार आहे आणि त्याची संारशे सोळा कोटी मंजूर होऊन आलेले आहे बेल्ले जेजुरी रस्ता असेल किंवा अष्टविनायक रांजणगाव ओझर रस्ता असेल या दोन्ही रस्त्यांना मिळून अडीचशे कोटीचा निधी साहेबांनी इथे आणलेला आहे आणि आपल्या शिरूर परिसरामध्ये रस्त्यांचं इतकं मोठं जाळं निर्माण केलं आहे एकोणीसशे नव्वदमध्ये आपल्या आप परिसराचा आपल्या तालुक्याचा अतिशय दुष्काळी अशी आपली ओळख होती अतिशय गरिबी काही सिंचनाची सोय नाही तर इकडचे शेतकरी एकदम कठीण दिवसातनं समोर गेले तेव्हा कालच प्रचार करताना एका आजींनी मला सांगितलं की चार चार दिवस आंघोळ करायला पाणी पण एका टायमाला यायचं नाही मंचरच्या स्टँडला चार आणायला एक ग्लास भेटायचा पाण्याला अख्ख्या पुण्या जिल्ह्यामध्ये जर मागास म्हणून विकासाच्या माध्यमाने जर सगळ्यात मागास म्हणून जर कुठला तालुका होता तर तो आंबेगाव तालुका होता तेवढं आपल्या आंबेगाव तालुक्याची ही जी ओळख साहेबांनी पुसली ती कशी पुसली हे सगळं शक्य झालं कारण आपल्या तालुक्याला जे जीवन दान दिलंय ते आपलं डिंबे धरण आणि हुतात्मा बाबू गेनू जालाशय ज्यांनी आपल्या आंबे शिरूर आंबेगाव शिरूरला सुजलाम सुफलाम केला आणि फक्त आंबेगाव शिरूरलाच नाही तर बाजूच्या तीन जिल्ह्यांना आणि सहा तालुक्यांना याचं पाणी जात ज्यांना माहीत नसेल महत्वाचा मुद्दा आहे मी सगळ्यांना विनंती करेल जरा लक्ष देऊन ऐकावं ज्यांना डिंबे धरणाचा इतिहास माहिती नसेल त्यांना मी सांगू इच्छिते एकोणीसशे शहात्तर साली त्याचं खोदकाम चालू झालं शहात्तर साली अठ्याहत्तर साली त्याचं बांधकाम जलसंपदा विभागाकडनं चालू झालं आणि त्यानंतर जे जी लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्याला लाभली सगळी आमदार खासदार त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न करून हे काम पूर्ण करायचा प्रयत्न केलं परंतु निधी उपलब्ध नव्हता आणि त्यामुळे या कामाची गती अतिशय हळू होती नव्वदमध्ये जेव्हा आपले साहेब आमदार बनून इथे पहिल्यांदा आले तेव्हा त्यांनी पाठपुरावा केला आणि पुनर्वसनाचा जो अडचणीचा विषय होता तो मार्गी लावला आणि या डिंबे धरणाचं काम परत सुरू झालं ब्याण्णव साली आपल्या डिंबे धरणाचा साठा किती होता कोणाला माहिती आहे का ब्याण्णव साली आपल्या डिंब धरणाचा साठा होता एक पॉइंट सात टी आज त्याचा साठा दोन हजार साली साहेबांनी काम पूर्ण केल्यानंतर किती झाला तेरा हे काम कोणी केलं उजवा कालवा कोणी बांधला आणि शहात्तर किलोमीटरचा कालवा एकशे सोळा किलोमीटरचा कोणी गेला गावा खालवा पंचावन्न किलोमीटरचा होता त्याला नाईंटी किलोमीटर किलोमीटरचं कोणी गेलं घोड गे गे। मीना आणि वेळ नदीवरती पासष्ट बंधारे बांधून खालपर्यंतच्या गावांना दिंब्याचं पाणी कोणी नेलं आदिवासी भागात आठ गुडीद बंधारे कोणी बांधले आदिवासी बांधवांनो मला सांगा पारतोड तलाव असा गावात कोणी बनवला आज आदिवासी भागातल्या तीन उपसा सिंचनच्या योजना भोरघर फुलवडे आणि कळमसाई कोणी मंजूर करून आणल्या आणि समोरचे म्हणतात यांना पस्तीस वर्षात पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला जर पस... जर पस्तीस वर्षांमध्ये यांना पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला तर आपला जो दुष्काळी आणि मागास ओळखलेला तालुका आज इतका बागायती कसा झाला सहकाराची एवढी मोठी गंगा इकडे कशी वाहते आपल्याकडे भीमाशंकर सहकारी साखर कारखाना कसा उभा आहे जो एकदा नाही नाही दोनदा वारंवार सोळा सतरा वेळा पहिला पुरस्कार घेऊन प्रत्येक वेळा इकडे आपल्या तालुक्याचं नाव होत आपल्या सगळ्यांच्या मानाचा दर्जा कसा वरती झाला जर आपल्याकडच्या पाण्याचा प्रश्न नाही सुटला माळींसारखं संकट आपल्यावर कोसळलं जेव्हा तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय कसे दिवस तिकडे राहून एका झोपड्यामध्ये आपल्या सगळ्या तिकडची काळजी करत होते नवीन माळीन सगळ्यांनी पाहिलंय किती कमी कालावधीमध्ये त्याला उभारलं त्यांनी अतिशय उच्च दर्जाचं त्याचं सगळं बांधकाम झालं लोकांचं सगळं त्यांची घरं त्यांना भेटली त्यांना शाळा बांधून भेटली कुठल्याही प्रकारचं संकट आपल्यावर आलं तर आपले साहेब संकट मोचक म्हणून तिकडे धावून जातात आणि आज तसंच डिंबे आप धर्माने आपल्याला सुजलाम सुफलाम केलं त्याच्या पाण्यावर जर कोणाचा डोळा असेल आणि पाणी जर कोणी पाळवून देणार असेल तर साहेबांनी काय केलं पाहिजे डिंबे धरणाचा बोगदा थांबवण्यासाठी तीन वर्ष साहेबांनी मार्ग काढायचा प्रयत्न केला दादा थांबा दादा मी महत्वाची माहिती देते तुम्हाला कृपया थांबा सगळ्यांनी मला दोनच मिनिट बोलायचं पाणी त्याचा बोगदा थांबवण्यासाठी ती, तीन वर्ष साहेबांनी अथक परिश्रम घेतले जेव्हा त्याच्यातनं मार्ग निघाला नाही तर त्यांनी स्वतःची आमदारकी सुद्धा त्यागायची तयारी ठेवली ते म्हणाले ज्यांना हा बोगदा करायचा होता त्यांच्या तालुक्यामध्ये पाणी नेण्यासाठी तुम्ही आंबेगावमध्ये या आमचेच मुलगे मुलगे तुम्ही आमच्याच घरातल्या कुटुंबचे तुम्ही एक घटक आहात तुम्ही आंबेगावमध्ये या मी माझी आमदार किती आखतो तुम्ही इकडे आमदार व्हा आमची सगळी जनता तुमच्या पाठीशी उभी राहील पण माझ्या उभ्या चाळीस वर्षाच्या आयुष्याचं काम मातीत घालू नका हे काम करायला आज जे हयात नाहीये ते सुद्धा आपल्या तालुक्यातले दिग्गज दिग्गज नेते साहेबांचे सहकारी ज्यांनी रक्ताचं पाणी करून ते डिंबे धरण करण्यासाठी जी मेहनत घेतली त्या सगळ्याचा या विकासाला आणि या प्रगतीला हात लागलेला आहे आपले आदिवासी बांधव ज्यांनी त्यांच्या जमिनी त्यागल्या आणि ते डिंबे धरण आज त्यांच्यामुळे आज तिकडे उभं आहे ह्या सगळ्या लोकांची कष्ट जर मातीत जात असेल तर साहेबांनी काय करायला पाहिजे तीन वर्ष त्यांनी पाठपुराव केला तीन वर्ष मार्ग काढायचा प्रयत्न केला आणि काही जेव्हा झालं नाही आणि नाकापर्यंत जेव्हा पाणी आलं तर करा नाही तर मरा अशी परिस्थिती निर्माण झाली आणि म्हणून एका चटीवरती त्यांनी मागच्या वर्षी एक कठोर निर्णय घेतला मनावर दगड ठेवून निर्णय घेतला आणि एक अग्निपरीक्षेला समोर जायचा निर्णय घेतला कारण त्यांच्या समोर एकच ध्येय होत की आपली सात लाख आंबेगाव शिरूरची जनता जिला इतक्या कठीण परिस्थितीतनं बाहेर काढून आपण इथे आणलं आहे ती परत गरीब होणार नाही आणि परत दुष्काळी होणार नाही जे गेल्या एका वर्षात घडलं आम्हाला तर कधी घरातल्या लोकांना स्वप्नातही वाटलं नाही असं कधी काही घडेल पण ते घडलं जेव्हा हे झालं तेव्हा माझ्या एवढं दुःखी तर कोणीच नव्हतं मला एवढं वाईट वाटलं आमच्या घरात बिलकुल आनंदाचं वातावरण नव्हतं आणि जेव्हा मी साहेबांना पहिल्यांदा त्यानंतर भेटली मी त्यांना विचारलं तुम्ही असं का केलं बाबा तर साहेबांनी सांगितलं आपला हा पाण्याचा प्रश्न मला काय त्याची खोल माहिती नव्हती तेव्हा तर तेव्हा मी म्हटलं होतं जात होतं पाणी तर जाऊ द्यायला हवं होतं पण आज तुमच्या प्रतिमेला जो धक्का लागला आहे ज्या माणसावर उभ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय आयुष्यात भ्रष्टाचाराचा एक आरोप सुद्धा नाही केस तलामची गोष्ट आहे त्या माणसांनी ज्यांनी इतके निष्ठेने प्रामाणिकपणे इतकं चांगलं काम केलं आहे महाराष्ट्र राज्यात आणि आपल्या जिल्ह्या आणि तालुक्यामध्ये त्याच्यावर आज असे असे भाष्य केलं चाललं आहे मला मनाला फार वेदना होत आहेत ह्या सगळ्या गोष्टींनी तर तेव्हा साहेब माझ्याकडे बघितलं त्यांनी आणि म्हणाले जाऊ द्यायचं होतं पाणी सात लाख जनतेचा विश्वास आहे माझ्यावर त्यांनी सात वेळा सात वेळा मला विधानसभेमध्ये निवडून पाठवलेलं आहे आणि उद्या मी तिकडे जाऊन त्यांना काय तोंड दाखवू जर हे पाणी गेलं तर मी त्यांना काय उत्तर देणार आहे की हे मी मी काहीच करू शकलो नाही तुमच्यासाठी तर तेव्हा ते काय म्हणतील तुम्ही तुमचे संबंध ठेवायला प्रतिमा ठेवायला आमचं पाणी विकून आले कसली प्रतिमा कसली प्रतिष्ठा जर माझ्या लोकांचाच माझ्यावर विश्वास नाही राहिला गेली प्रतिमा मातीत मला माझ्या लोकांना परत बहात्तर सारखा दुष्काळ बघू द्यायचा नाहीये आपण उभारलेलं एवढं मोठं सहकाराचं जाळं असेल ते खड्ड्यात जाऊ द्यायचं नाही आहे आणि लोकांच्या आयुष्यातली आलेली आर्थिक स्थिरता बिघडू नाही द्यायचं आहे ते मला हे सुद्धा म्हणाले जोपर्यंत मी हयात आहे कोणीही आपल्या या धरणाच्या पाण्याच्या हात लावू नाही शकणार आणि त्यांनी त्यांचा हा शब्द वर्षात त्यांनी खूप सगळं सहन केलंय खूप सगळं चिखल अंगार पडलं तरी ब्र शब्द तोंडात काढला नाही आणि ते कधीच काढणार नाही आपल्या साहेबांमध्ये जिगर आहे जिगर आणि सुसंस्कृतपणा आहे ज्या माणसांनी एवढी वर्ष इतक्या पारदर्शक पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्यात काम केलं एक संयमी सुसंस्कृत माणूस म्हणून ज्याची ओळख झाली एक नेता म्हणून त्याची ओळख झाली विरोधक विरोधक सुद्धा ज्यांची एवढी प्रशंसा करतात त्यांनी वयाच्या या टप्प्यात आणि आयुष्याच्या या टप्प्यात स्वतःवर एवढी मोठी अग्निपरीक्षा का उडून घेतली असती स्वतःचा राजकीय तोटा का करून घेतला असता जर अख्ख्या आपल्या जनतेच्या पाण्याचा प्रश्न किंवा जनतेच्या हिताचा प्रश्न आढळला नसता समोर काय गरज होती साहेबांना वैयक्तिक किंमत ते द्यायलाही तयार होते ना आमदार कि तर तयार होते ना म्हटले होते त्यांना तुम्ही या आणि आमच्या आंबेगावचे आंबेगाव शिरूरचे तुम्ही आमदार बना आणि आज समोरच्याकडे काहीच आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचे पुरावे आहे आणि म्हणून त्या बोगद्यावरती ते एक ब्रश शब्द काढत नाही उलट इकडे येऊन खिल्ली उडवतात याच्यावर बोलत नाही त्याच्यावर बोलत नाही नुसत बोगदा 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 करतात कशावरती बोलणार जर त्या बोगद्याचं पाणीच नाही राहिलं तर काय राहणार आहे हे वाळवंट बनणार आहे मग तुम्ही काय बाताच करणार या पाण्यामुळे आज आपण जिवंत आहे जर हेच आपल्याकडे राहिलं नाही तर तुम्हाला त्याचं गांभीर्य समजत नाही का का एवढं तुम्ही स्वार्थी झाले की तुम्हाला आपल्या लोकांशी बांधिलकीच नाही आपल्या साहेबांनी जो निर्णय घेतला त्यांनी मला सांगितलं मी तुझ्या शक्तीने सांगतो मी फक्त आणि फक्त आपल्या पाण्याला वाचवण्यासाठी हा निर्णय घेतला आणि जेव्हा मला कुठलाच पर्याय नाही उरला तेव्हा मी हा निर्णय घेतला हे एका बापांनी आपल्या पोरीच्या डोक्यावर शपथ घेऊन सांगितलेली गोष्ट आहे आणि <laughs> आज जेव्हा तुमच्याकडे मुद्दे नाही तुम्ही आमच्या कुटुंब्यावर अटॅक करता पर्सनल राजकारण करता असो ती तुमची संस्कृती असेल आमची नाही आहे आम्ही आमच्या जनतेमध्ये जे प्रेम कमवलंय आमच्या कुटुंबियाला तुम्ही गेल्या माझ्या आजोबा स्वर्गीय दत्तात्रे कैला कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील त्यांनी सुद्धा या तालुक्याची जशी सेवा केली आहे तुम्ही आम्हाला त्याच्या आधीपासून सगळेजण ओळखतात आमच्या कुटुंबियाला इतक्या वर्षांपासून ओळखतात आणि तुम्हाला माहिती आहे आमची बांधिलकी आमच्या लोकांसोबत कशी आहे साहेबांनी परवा एक गोष्ट स्पष्टपणे म्हटली हा निर्णय मी निवडणूक जिंकायसाठी किंवा हारायसाठी घेतला नाही हा निवडणूक योग्य हा हा निर्णय मी योग्य होता म्हणून मी घेतला आणि जेव्हा मी या दुन्यातनं जाईल मी हे घेऊन जाईल की जो निर्णय मी घेतला तो अतिशय योग्य घेतला होता मी माझ्या लोकांसाठी उभा राहिलो जेव्हा त्यांच्या समोर एवढी मोठी चुनौती आली आणि माझ्या आत्म्याला कायम ही शांती भेटेल याच्याहून जास्त मला अजून काही बोलायचं नाहीये तुम्ही आमच्या कुटुंबावर आमच्या सगळ्यांवर इतके वर्ष एवढं प्रेम केलं त्याबद्दल मी कायम आयुष्यभर दहा जन्म तुमची सगळ्यांची ऋणी राहील आमच्या सगळ्यांचं तुमच्यावर एवढं प्रेम आणि विश्वास आहे तुम्ही सगळ्या प्रसंगांमध्ये आमची साथ दिली आहे तुम्ही सुद्धा आम्हाला भरभरून प्रेम केलेलं आहे साहेबांवर भरभरून प्रेम केलं आहे तुमच्या हक्काच्या पाण्यासाठी लढत असताना तुम्ही येत्या वीस तारखेला साहेबांना भरघोस मताने विजय करून द्याल याच्यात मला कुठलीच कुठलीच शंका नाही मात्र ज्या लोकांनी आपल्या स्वच्छ चारित्राच्या चारी साहेबांना कर केलं गेल्या दीड वर्षांपासनं त्यांना मना एक तरी पुरावा दाखवा नाहीतर एक सांगा कर्ज जामखेडचे आमदार खोटं बोलतायत का आणि जर ते खोट नसेल बोलत तर तुम्ही त्यांच्या बोगद्याच्या विषयामध्ये त्यांचं समर्थन करता का बाकीच्या भूल थापा आम्हाला सांगू नका याच्यावर तुमची भूमिका स्पष्ट करा एवढंच मी त्यांना विचारेन आणि तुमच्या सगळ्यांना आज इथे इतक्या मोठ्या संख्येत उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचे मी खूप आभार मानते आणि बाहेर सुद्धा मोठ्या संख्येमध्ये लोक आली आपल्याला जागाच पुरली नाहीये स्क्रीनवरती सगळे बघतायत आणि रोडच्या पलीकडे सुद्धा बसलेली लोक तुम्हाला सगळ्यांना माझा इकडनं नमस्कार आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र